कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
हो हो, लक्ष्मीताई आल्या देवळात.
मग
मी जाऊन बोलू का त्यांच्याशी? बऱ्याच वर्षात बोलले नाही हो.
तुम्ही इथं देवीचं दर्शन घ्यायला आलात, अनोळखी व्यक्तींशी बोलायला नाही.
हो पण एकदा. ताई, कशात?
मी ठीक आहे वहिनी.
ललिता, आता पस्तीस वर्ष होती, अजूनही आपल्याला वास्तुशांतीची पत्रिका मिळाली नाही का? आपल्याला न बोलवता सगळा कार्यक्रम उरकला.
ताई अजून किती काळ हट्ट धरून बसणार आहात?
हट्ट नाहीये वहिनी, मी दिलेला शब्द मला अजूनही चांगला आठवतो. तुम्हा सगळ्यांना बोलवल्याशिवाय नवीन घराची पूजा करणार नाही मी.
जुन्या गोष्टी झाल्या, विसरा आता त्या. तुम्ही लग्न करून निघून गेलात, नंतर तुमच्या मागे काय घडलं याची कल्पनाही नाहीये तुम्हाला.
म्हणजे काय झालं वहिनी?
आता त्यांना सांगण्यात काही अर्थ नाही. खूप उशीर झाला या सगळ्याला. त्या दिवशी या काय म्हणाल्या होत्या? या स्वतःचं घर बांधतील, आपल्याला वास्तुशांतीला बोलावतील. तो दिवस आस्था गायत कधी उजाडला नाही आणि ह्या पुढे कधी होईल असं मला वाटत मला वाटत
कधी वाटत नाही मला वाटत नाही.
ताई, ताई ऐका ना ताई. होय, हे काय केलं तुम्ही? लक्ष्मीताईंना आपणबद्दल सगळं सांगायला हवं होतं आपण.
त्यांना सांगण्याची काही गरज नाही, कारण आपला आणि त्यांचा काहीही संबंध नाही. समजलं? आणि यापुढे या गोष्टींवर चर्चा नको. त्या दिवशी या काय म्हणाल्या होत्या?
त्या दिवशी काय म्हणाले होते?
या स्वतःचं घर बांधतील, आपल्याला वास्तुशांतीला बोलावतील.
या स्वतःचं घर बांध, आपल्याला वास्तुशांतीला बोलावते.
तो दिवस आस्था गायत कधी उजाडला नाही आणि ह्या पुढे कधी होईल असं मला वाटत मला वाटत
तो दिवस आजता गायत कधी उजाड आणि ह्या पुढे कधी होईल मला वाटत मला वाटत नाही.
सॉरी काकू, ते न विचारता तुमची साडी घेतली. ते गुणाजीची माणसं ऍक्च्युली अचानक आली मारा.
आता त्याच काकू आहेत ना?
काकू, अहो काकू, का, काकू काय का, काय होतंय तुम्हाला?
काही नाही, काही नाही,
अहो अहो, असं कसं काही नाही हो. तुम्हाला चक्कर वगैरे येते का?
मी ठीक आहे.
अहो नाही, असं कसं, तुम्ही बसा, तुम्ही बसा, बसा बसा बसा, पाणी आणतो तुम्हाला.
हां
पाणी दे काकू. हे हे घ्या पाणी घ्या.
नाही नको, ठीक आहे,
अहो काकू घ्या पाणी, तुम्हाला बरं वाटेल, खरंच सांगतो. बरं वाटतंय का?
आभारी.
त्या दिवशी तुमच्या त्या शकुनाच्या साडीमुळे माझा जीव वाचला.
येते मी. हा,
अहो काकू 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 कुठे चाललाय तुम्ही? तुम्हाला नीट चालता येत नाही, तुम्ही कशा जाणार आहात? आणि
रिक्षा रिक्षा मिळेल.
रिक्षा? अहो इथे कुठे रिक्षा मिळणार नाहीये तुम्हाला. आणि हे बघा, त्या दिवशी तुम्ही माझा जीव वाचवलात ना, मग आज देवाने मला तुमची मदत करायला पाठवलंय. चला सोडतो तुम्हाला.
नाही खरंच नको, माझी मी जाईन.
काकू, हा सिद्धिराज असताना कशाला एकट्या जाताय तुम्ही? हे बघा, आणि मी तुमच्या मुलासारखाच आहे, खरंच सांगतो, सोडतो तुम्हाला. या चला, या सावकाश. आहे मी आहे, या या बसा.
द्या ते द्या.
अरे
अहो द्या, बसा आरामात, या
सावकाश.
काकू तुमचं नाव विचारलंच नाही हो मी.
हा Lakshmi.
Lakshmi काकू. आणि काकू मी तुमच्या मुलासारखा आहे ना, मला आवाजाव करू नका हो.
ऐक ना बाळा, तिथे पुढच्या कोपऱ्यावर सोडलंस तरी चालेल.
ते ठीक आहे, इथेच ना काकू?
पुढे, हा इथे इथे बस बस बस.
हा हो.
आभारी आहे.
Lakshmi काकू,
हा
तुम्ही माझ्याशी बोलताना इतकं घाबरता का?
नाही घाबरत नाही, तसा चांगला मुलगा वाटतोयस, पण मग असं मारामारी का करतोस?
अहो
किती राग आला ना तरी बोलून भांडणं मिटवता येतात रे.
त्यासाठी हात उगारण्याची गरज नसते.
अहो कसं आहे काकू, सगळी भांडणं बोलून सोडवता येत नाही, मग सिद्धिराजला हात उचलावा लागतो. कसं आहे बघा, सिद्धिराज चांगल्याशी चांगलाच वागतो, पण जर त्याच्याशी कोणी नडलं मग तो सोडत नाही.
सिद्धिराज कोण आहे?
मी, माझं नाव आहे सिद्धिराज.
अच्छा बरं, येते. हा.
अहो काकू तुम्ही थांबा ना एक मिनिट. अहो या ना माझ्याबरोबर इकडे या.
अरे पण ऐक ना.
अहो या ना प्लीज, या प्लीज. अहो या, इकडेच जातो चला.
अरे
अहो काकू या, हो प्लीज या. खाणार नाही तुम्हाला, घाबरू नको.
कुठे चाललायस पण?
जरा दोन शाळी दे ना.
नाही नकोय मला.
अहो असं कसं नको काकू, तुमचा चेहरा बघा कसा झालाय. तुम्ही नारळ पाणी प्या, बरं वाटेल तुम्हाला.
नाही खरंच नको, मी निघते.
अजिबात नाही हा काकू, तुम्ही नारळ पाणी प्यायल्याशिवाय कुठेही जाऊन देणार नाही मी तुम्हाला.
अरे
आणि एखाद्याच्या भल्यासाठी जबरदस्ती चालते हो. ठीक आहे काकू, तुमच्या घरी कुठलं कार्य होतं का? नाही म्हणजे त्या दिवशी तुमच्या हातात नवीन साडी होती, आजही तुम्ही मंदिरात आला होता म्हणून विचारलं.
हो, माझ्या मुलीचं लग्न आहे.
अरे वा, फर्स्ट क्लास एकदम. झोकात उद्या लग्न. मलाही एक मोठी बहीण आहे, पण आई पप्पांची परमिशन नसताना एका फालतू मुलाबरोबर पळून गेली. आई पप्पांची खूप स्वप्न होती तिच्या लग्नासाठी. तिच्या लग्नात असं करू तसं करू, तिला एवढं सोनं घालू. आई म्हणते सोनं स्त्रीधन असतं, बायकांच्या कामी येतं. कसला काय, पण शेवटी गेली हो पळून ती. सगळ्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरलं.
असं नसतं रे, जोड्या ना तो बनवतो. देवाने ठरवलं म्हणून तुझ्या ताईने त्या मुलाशी लग्न केलं बघ. आणि तू बघशील, तुझी बहीण आहे ना, तिचंही पुढचं आयुष्य खूप छान आणि सुंदर जाईल.
काकू तुम्ही फारच चांगले आहात हो. म्हणजे मी नाही करत असा विचार. ताईचं लग्न झाल्यापासून मी तिच्या घरी कधी पावली नाही टाकलंय. आई पप्पाही नाही गेलेत कधी तिच्या घरी. हां, ती अधूनमधून घरी येते तेवढंच.
एक सांगू, नाती तोडणं खूप सोपं असतं रे, पण ती पुन्हा जोडणं खूप कठीण. बघ ना, प्रत्येकाच्या मनात एक दुखरा कोपरा असतोच नाही? मी पण काय बोलत उभी राहिले बघ. याच्यासाठी आभार.
हो.
येते.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.